या तालुक्यामध्ये कुठेही जावा, या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात इंजिनिअरिंग कॉलेज आहे, डी फार्मसी कॉलेज आहे किंवा मेडिकल कॉलेज आहे. तर हां, एक 30-40 वर्ष झालं विद्यमान एक टर्म सोडली तर या जिल्ह्याचा तर नुसतं मोहोळ तालुका धरला तर एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एकही डी फार्मसी कॉलेज नाही, एकही मेडिकल कॉलेज नाही. माझं एकच व्हिजन आहे, जर निवडून आलो तर मी काय एवढा मोठा नाही, पण माझं रोंगे सर ओळखीचं आहे, सिंहगडचं नवले सर ओळखीचं आहे, कुमार करजगी ओळखीचं आहे, आर्किड कॉलेजवालं, त्यांच्या सहकार्यानं माझी सावळेश्वरमध्ये एक 20-25 एकर जमीन आहे, अनेक ठिकाणी आहे. त्यातले 5 एकर जमीन देऊन त्यांच्या भागीदारीनं एक इंजिनिअरिंग कॉलेज आणायचं तालुक्यात पहिलं, जे माझे आमदार 2 आहेत त्यांना जमलं नाही, त्या एक माझं टार्गेट आहे इंजिनिअरिंग कॉलेज आणायचं. आणि त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपल्या गणातील मुलं त्यांच्या सहकार्यानं फक्त एक माझी जागा देणार, डेव्हलपमेंट आणि जी काय अधिकार त्यांचं राहणार, पण आपल्या गावासाठी तालुक्यासाठी, कारण का 30-40 वर्षात अनेक गोष्टी करता येत होत्या, त्या तालुक्याच्या नेत्यानं केल्या नाही. त्या एक मला जर संधी दिली, एक माझं मोर्चं सांगायला लागलो, आपल्या गाणा तर ठीक आहे, तर तालुक्यातलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज हे माझी स्वतःची जमीन 5 एकर देऊन, कारण त्याला नियम आहे 5 एकर जमीन दिल्याशिवाय engineering college, D pharmacy, E pharmacy college निघत नाही. तर त्या माझी 2 आमदाराला जमलं नाही, ते एक माझा संकल्प आहे, प्रयत्न आहे, दृढ निश्चय आहे, ती मी करणार. आणि आपल्या भागातील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एका अटीवर देणार, एक 5 एकर जागा आणि आमच्या गणातील सर्वच 10वी झालं आहे शिपाई, 12वी झालं आहे कॉम्प्युटर किंवा सायन्स असेल त्या पद्धतीने इंजिनिअरिंगमध्ये विद्यार्थी कामाला लागली पाहिजे, असा एक माझा संकल्प आहे. अनेक गोष्टी आहेत त्या, ती वेळ आल्यावर प्रत्येक ठिकाणी बोलू आपण.
अगदी या मोहोळ तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून सत्ताधारी 30-40 वर्षापासून कोणत्याही प्रकारचं उच्च शिक्षण, मग ते medical college, D pharmacy, B pharmacy काहीच नाही, ते सुद्धा मी माझ्या माध्यमातून, ओळखीच्या माध्यमातून स्वतःची 5 एकर जमीन देऊन तो दृढनिश्चय किंवा ती मागणी तरुणांची पूर्ण करणार, असंही बोलताना समाधान शेंडगे यांनी सांगितलं आहे. या ठिकाणी ईश्वर आंबटसह दादासाहेब नीळ, Prajaseva News, सोलापूर, सावळेश्वर.